नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सुंदर अशी गोष्ट, उंदराची टोपी. तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल, परंतु ही गोष्ट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही वाचनाची आवड लागेल आणि वाचनाचा सरावही होईल. चला तर मग या गोष्टीला सुरुवात करूया. एक होता उंदीर. तो एकदा फिरायला निघाला. त्याला सापडले एक फडके. उंदराला वाटले आपण याची एक छानशी टोपी शिवावी, अगदी राजाच्या टोपीसारखी. मग उंदीर फडके घेऊन धोब्याकडे गेला आणि धोब्याला म्हणाला, धोबी दादा, धोबी दादा, एवढे फडके धुवून देता का? धोबी म्हणाला, कसले फडके, मला कुठे आहे वेळ? उंदीर म्हणाला, असे काय, इतके कपडे धुता, त्यात माझे एवढेसे तर फडके, ते धुवायला वेळ नाही म्हणता. थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. धोबी घाबरला. तो म्हणाला, अरे बाबा, आण इकडे तुझे फडके. मग धोब्याने फडके धुवून दिले. फडके घेऊन उंदीर गेला शिंप्याकडे. उंदीर शिंप्याला म्हणाला, शिंपी दादा, शिंपी दादा, हे फडके घ्या आणि छान टोपी शिवून द्या, अगदी राजाच्या टोपीसारखी. शिंपी म्हणाला, कसली टोपी, मला कुठे आहे वेळ? उंदीर म्हणाला, असे काय, इतके कपडे शिवता, त्यात माझी एवढीशी तर टोपी, ती शिवायला वेळ नाही म्हणता. थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. शिंपी घाबरला. तो म्हणाला, अरे बाबा, आण इकडे तुझे फडके. मग शिंप्याने उंदराला छान टोपी शिवून दिली. टोपी घेऊन उंदीर गेला गोंडेवाल्याकडे. उंदीर गोंडेवाल्याला म्हणाला, गोंडेवाले दादा, गोंडेवाले दादा, ही टोपी घ्या आणि छान छान गोंडे लावून द्या. गोंडेवाला म्हणाला, कसले गोंडे, मला कुठे आहे वेळ? उंदीर म्हणाला, असे काय, इतके गोंडे लावता, त्यात माझ्या टोपीला चार गोंडे लावायला वेळ नाही म्हणता. थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. गोंडेवाला घाबरला. तो म्हणाला, बरे बाबा, आण इकडे तुझी टोपी. मग गोंडेवाल्याने टोपीला गोंडे लावून दिले. उंदीर टोपी घालून राजाकडे गेला. राजा दरबारात बसला होता. उंदराने राजाच्या टोपीकडे पाहिले, पण राजाच्या टोपीला गोंडे नव्हते. उंदराला आनंद झाला.
मग तो आनंदाने गाणे म्हणू लागला, छान छान छान, छान छान छान, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, छान छान छान, छान छान छान, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान. उंदराची ही बडबड राजाने ऐकली. राजा म्हणाला, शिपाई, आणा ती उंदराची टोपी काढून. शिपायाने ताबडतोब उंदराची टोपी काढून घेतली व राजाला नेऊन दिली. उंदराला राजाचा राग आला. तो पुन्हा गाणे म्हणू लागला, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली. उंदराची ही बडबड ऐकून राजाने टोपी उंदराच्या अंगावर भिरकावून दिली. उंदराने टोपी घेतली, डोक्यावर घातली व तो आनंदाने गाणे गाऊ लागला. राजा भ्याला, राजा मला भ्याला, माझी टोपी दिली, राजा मला भ्याला, माझी टोपी दिली. असे गाणे गात गात उंदीर निघून गेला. तर अशी होती ही सुंदरशी गोष्ट. तुम्हाला कशी वाटली? तुम्हीही हा व्हिडिओ पहा आणि वाचनाची सवय लावून घ्या आणि वाचनाचा सराव करा. आणि हो, माझा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.